सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातल्या तुफान पावसाची. पुण्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. पुणे शहर आणि उपनगरामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. अचानक आलेल्या पावसामुळे पुणेकरांची मात्र चांगलीच तारांबळ झाली आहे. पाऊस येताच नागरिकांची धावपळ झालेली आहे. सलग दुसऱ्या दिवशी पुणे शहरात आणि उपनगरामध्ये जोरदार पाऊस झाल्याची ही दृश्य आपण पाहतोय.
साहेब, एक असा फोटो काढू ना आमचा. जेवण झाल्याचे कर्मचारी पहिल्या पावसात भिजताना. हा, वेळेवर पोहोचले का?
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. सागर, आपण पाहतोय पुण्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. काय सध्याची परिस्थिती?
श्रीकांत, नक्कीच सलग दोन दिवस पुणे शहर आणि उपनगरामध्ये जोरदार पाऊस पडतोय. पुणे शहरामध्ये अचानक दुपारी अडीच ते तीनच्या सुमारास या पावसाला सुरुवात झाली. उपनगरासह अनेक ठिकाणी हा जोरदार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर अनेक ठिकाणी झाडं जे आहेत तेही पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी पाणी जमा झालेलं आहे. गेले दोन दिवस पुणे शहरामध्ये तापमान हे एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत गेलेलं होतं. या उकाड्यामुळे पुणेकर जे आहेत ते हैराण झालेले होते आणि आज सकाळपासूनही हवेमध्ये उकाडा जो आहे तो जाणवत होता आणि अडीच ते तीनच्या सुमारास या पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे रस्त्यावरती पाणी जमा झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक ठिकाणी विजेंच्या कडकाटा विजांचा गडगडाट जो आहे तोही झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळं जे चाकरमाने आहेत, दुपारच्या वेळेस जे बाहेर पडलेले आहेत किंवा खरेदीसाठी बाहेर पडलेल्या लोकांची हालत झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. रस्त्यावरती पाणी जमा झाल्याने छोटे मोठे अपघात जे आहेत तेही होत आहेत. त्यामुळं पुणेकर जे आहेत ते उकाड्यापासून त्यांची सुटका जरी झाली असली तरी जे बाहेर पडलेले नागरिक आहेत त्यांना या पावसाचा सामना जो आहे तो करावा लागलेला आहे. आणि मी तुम्हाला आत्ता दाखवू शकतो की शनिवार वाडा परिसरामध्ये मी आहे. अनेक लोक रस्त्याच्या कडेला अजूनही उभा असलेले पाहायला मिळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पावसामुळे, अचानक आलेल्या पावसामुळे लोकांची हालत झालेली पाहायला मिळते. पुढील दोन ते तीन दिवस अवकाळी पाऊस असण्याची हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे बाहेर पडताना प्रत्येकाने खबरदारी घेण्याचाही सल्ला हवामान खात्याने दिलेला आहे. श्रीकांत,
आपण पाहतोय पुन्हा एकदा आता खबरदारी घेण्याचा इशारा दिलाय. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
दरम्यान ही दृश्य आपण पाहतोय, पुणे शहरामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पाऊस झालाय, त्यामुळे काही छोटे मोठे अपघात देखील होताना आपल्याला दिसत आहेत. अवकाळी पावसामुळे पुणेकरांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं चित्र आपण पाहतोय. सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पाऊस पडलेला आहे, त्यामुळे छोटे मोठे अपघात देखील होत असल्याचं आपण पाहतोय.
साहेब, एक असा फोटो काढा ना आमचा. जेवण झाले ते कर्मचारी पहिल्या पावसात भिजताना.
पुण्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे.
वेळेवर पोहोचले का?